करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण इतरांशी भांडण करत असतो, कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीवरून वाद निर्माण करत असतो. समर्थ म्हणाले, एखाद्या गोष्टीवरून, एखाद्या वस्तूवरून आपण जर इतरांशी वाद करत असू तर ती प्राप्त झाल्यावर आपण ज्याच्याशी भांडलेलो आहोत ते आपल्याशी कधीही बोलत नाही. क्षुल्लक कारणावरून आपलं त्या गोष्टीवरून वाद होत असतो. हा वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. आपल्या अंतःकरणामध्ये याची जाणीव असली पाहिजे. एखादी गोष्ट जर मला मनाप्रमाणे मिळत नसली तर ती गोष्ट मिळवण्यासाठी आपल्यातील जो क्रोध आहे, आपल्यातील जो राग आहे तो बाजूला सारायचा. कारण एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त झाली नाही तर आपण त्या गोष्टीचा राग आपण आपल्या घरच्यांवर आणि इतरांवर काढत असतो. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपण ऑफिसमध्ये जात असाल, बरोबर, एखाद्या कंपनीमध्ये जॉब करत असाल, आता तुम्हाला तुमच्या सिनियर्सनी तुम्हाला काम दिलेलं आहे, कामाचा प्रेशर आहे, ऑफिसमध्ये काम असतो, कंपनीमध्ये काम असतं, तुम्हाला एवढं काम करावंच लागेल, तुम्हाला ओव्हरटाईम करावंच लागेल, तुम्हाला एवढं टार्गेट पूर्ण करावंच लागेल. आता ही भूमिका आपल्याकडे दिलेली आहे, तेवढं काम आपल्यावर सोपवलेलं आहे. परंतु आपण आपल्या आयुष्यात काय पाहतो की मलाच एवढं कामाचं प्रेशर का, मलाच एवढं काम का दिलेलं आहे? पाहावे आपणासी आपण.
सर्वजण ज्याप्रमाणे ऑफिस टाईम जो सुटण्याचा वेळ आहे त्या वेळेला सर्वजण निघून जात आहेत, तरीसुद्धा मला काम दिलेलं आहे, मला ओव्हर टाईमसाठी मला थांबवलेलं आहे. परंतु समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आपण आजचं काम उद्यावर ढकलत होतो, उद्याचं काम परवावर ढकलत होतो आणि त्याचप्रमाणे आपण आपलं काम हे अर्धवट सोडलं होतं आणि त्याच कामाचा प्रेशर म्हणून आपल्याला तिथे थांबवण्यात आलं. मग त्याच कामाचा आपण संपूर्णपणे राग मनात धरलेला होता आणि तोच राग आपण घरी येताना दरवाजाची कडी, आपण दरवाजाची बेल वाजवलेली आहे, दरवाजा ठोठावलेला आहे आणि दरवाजा उघडायला उशीर झाला म्हणून आपण त्याचा राग संपूर्णपणे आपल्या पत्नीवर, आपल्या आईवर, आपल्या भावावर, आपल्या बहिणीवर संपूर्णपणे आपण काढत असतो. असं का होतं? आणि नंतर 5 मिनिटांनी पुन्हा आपला राग शांत होतं आणि आपणच विचार करत असतो, माझ्याकडून आज भलतंच घडत आहे, मी असं नको वागायला पाहिजे होतं, बरोबर की नाही? म्हणजे का भाग दिलेला आहे? आपल्याला कळतंय, पण समर्थ म्हणाले वळत नाही ना. ऐकल्या विन कळले, शिकल्या विन शहाणपण आले, ऐसे देखिल्या ना ऐकले भूमंडळी. आपला आणि आपल्या बाजूचे असणारे शेजारी, त्यांचा वादविवाद का होत असतं? बघा, आपल्याशी बोलणारे, दररोज आपल्या घरी येणारे, पण प्रत्यक्षात आज आपल्याशीच वाईट वागत आहेत. कारण का? कारण आपला स्वभाव त्यांना खटकला असेल, आपली बोलण्याची भाषा वेगळी असेल. कारण दररोज येणारे आपले शेजारी, आपल्या घरी येणारे आज प्रत्यक्षात घरी तरी आले नाही, परंतु आपल्याशी बोलणं सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. आपल्याकडून असे कोणते शब्द बाहेर निघाले आहेत की त्यामुळे त्यांनी आपलं घर बंद केलं. याचा विचार आपण करायला हवा की प्रत्येक वेळेला आपणच चुकीचा नसतो, समोरची व्यक्ती सुद्धा चुकीची ठरू शकते. परंतु आपण इतरांकडे बोट दाखवण्यापेक्षा चार बोटही आपल्याकडे असतात, पहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपण स्वच्छ धुतल्या तांदळासारखं असलं पाहिजे.
आपण मनाशी ठरवलं पाहिजे. मन चंचल आहे, पण आपलं मन चंचल जरी असला पण मनाला ताब्यात प्रत्यक्षपणे करून घेणारा कोण आहे? श्री सद्गुरू साक्षात. तो सुद्धा परब्रह्म आहे. मन हा इंद्रियाचा राजा आहे. त्याच्या हातामध्ये जरी सत्ता असली परंतु त्याला सुद्धा बघा प्रत्यक्षपणे ताळ्यावर आणण्याचं काम परमेश्वर करत असतो. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. म्हणून उगाच भांडण करून, वादविवाद करून प्रश्न वाढवण्यापेक्षा त्याची उत्तरं आपल्याला शोधता यायला हवी. जर आपण ती उत्तरं शोधली ना तर आपल्याला प्रश्नच सापडणार नाही. बरोबर की नाही? आपण एखादं पुस्तक असो, बरोबर की नाही, आहे की नाही? एखादं शाळेतलं पुस्तक घ्या. आपण संपूर्णपणे शाळा शिकलेलो आहोत, शाळा शिकत आहोत आणि शिकणं ज्याप्रमाणे जोपर्यंत शेवटचा दिवस आहे तोपर्यंत आपण शिकत राहणं गरजेचंच आहे. शिकलो म्हणून आपल्या पाठीवर ठप्पा नको, बरोबर की नाही? गाडी चालवत आहोत, आपल्या गाडीवर काय असतो, यल असतो की नाही? कारण का लर्निंग आहे, शिकत आहे, चालेल, शिकलेलो आहे. आणि जर कोणी प्रश्न विचारला आणि आलं नाही तर, बरोबर की नाही? म्हणून आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि शिकत राहणार. ज्याप्रमाणे एखादा धडा असायचा, त्या धड्याखाली प्रश्न उत्तरे असायची. प्रश्न उत्तरे त्याची उत्तरं बघा त्याच धड्यामध्ये पाहायला मिळायची, बरोबर ना? एखाद्या एका वाक्यात असू दे, कारणे लिहा असू दे, थोडक्यात उत्तरे लिहा असू दे, असायची की नाही? नक्कीच. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपली सुद्धा आपल्याला कोणी जर विचारलं तर आपली कारणं ही वेगवेगळी असतात. एखादा समोरचा व्यक्ती जर आपल्याला बोलत असेल तर त्याला आपण थोडक्यात उत्तरं देतो आणि फोनवर बोलायचं असेल तर एका वाक्यात फक्त बोलून मोकळा होतो. म्हणजे विचार करा, हीच आहे आपली अनुक्रमणिका. दैनंदिन जीवनात हेच पाहायला मिळत आहे. आपण आपला वेळ कुठे घालवत बसलेलो आहोत. म्हणून समर्थ म्हणाले, विषय विकारांपासून आपला देह हा अलिप्त असला पाहिजे. का दिलेले आहेत काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता? तर आजचा भाग समर्थांनी क्रोध, मत्सर आणि राग यावरच दिलेला आहे ना.
एखादी वस्तू नाही मिळाली, एखादी गोष्ट आपल्याला नाही प्राप्ती झाली तर राग मनात धरून काय मिळणार आहे हो? मिळणार आहे का? नाहीच काही मिळणार. आपल्या लहान भावाला एखादी गोष्ट आणून दिली तर आपल्याला राग येतो, अरे बाबांनी मला न आणता त्यालाच आणून दिली. पण आपण समजून घेतला पाहिजे. तो सुद्धा खेळेल आणि नंतर दमला की ती गोष्ट आपल्याला प्राप्त नक्कीच होणार आहे, बरोबर की नाही? म्हणून विचार करा. भांडण, तंटा, वाद विवाद एकमेकांशी करून कुठलाही प्रश्न सॉल्व्ह होत नाही. का होतो? नाही हो. 5 ते 10 मिनिटाचा तो क्षण असतो, पण संपूर्णपणे आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. एकमेकांशी आपल्याला नजरेला नजर सुद्धा देता येत नाहीये. कारण का? भांडण झालेली आहे, तंटे वाढलेले आहेत, वादविवाद झालेला आहे. बघा, प्रत्यक्षपणे वस्तुस्थिती पाहता, कारण प्रत्यक्षात आपल्या मुखामध्ये नामस्मरण का असलं पाहिजे? प्रभाते मनी राम चिंतित जावा. का सांगितलं? सदा सर्व काळ आपण त्या परमेश्वराच्या चरणी आपला देह समर्पित असला पाहिजे. आपल्या मुखामध्ये चांगले शब्द, परापश्यंती मध्यमानी वैखरीतून येणारे शब्द, ज्याप्रमाणे शिकवण आहे त्याचप्रमाणे त्या शिकवणीमध्ये आपला देह असला पाहिजे. परंतु भांडण, तंटा, वादविवाद नको. भाग कसा दिलेला आहे? भाऊ भावाशी बोलत असताना सुद्धा वादविवाद होत असतात, भांडण होत असतात. बहीण भावाचं नातं, पण एखाद्या क्षुल्लक कारणावरून भांडण होत असतं. साधा टीव्हीचा रिमोट, त्या टीव्हीच्या रिमोटवरून चॅनल बदलला की भांडण होत असतं. परंतु मनाचं सुद्धा तसंच आहे ना. मन हा हवेपेक्षा सुद्धा वेगाने बघा प्रत्यक्षपणे धावणार आहे. आपण जरी इथे बसत असलो तरी आपलं मन संपूर्णपणे फिरत आहे. मनाला कोणी रोखू शकत नाहीये. का सांगितलंय? एखादा क्षुल्लक कारण कुठलं ते शोधायचंय. आपला वाद कशामुळे झालेला आहे, आपलं भांडण कशामुळे झालेलं आहे, हे जर समजून घेतले ना तर पुन्हा त्याच गोष्टीवरून कधीही वाद होणार नाहीयेत. आणि जरी समजून पुन्हा वाद जर करत असशील, भांडण जर करत असशील, मग शेवटी समर्थ म्हणाले जमा नावे शून्याकार, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. का समर्थ म्हणाले? कारण हा तुझा देह नाशिवंत आहे, त्याचप्रमाणे हा देह तुझा इथे वास्तव्याला जरी असला तरी तुला इथून तुझी जेवढी शिल्लक आहे तेवढी शिल्लक संपूर्णपणे पूर्ण झाल्यावर तुला इथून निघून जायचं आहे. म्हणून कुणाशीही वाद न करता, कुणाशीही भांडण न करता आपला देह ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आपली देहाची कीर्ती मागे उरली पाहिजे. दोन शब्द तरी उत्तमाचे लोकांच्या तोंडून निघाले पाहिजेत. म्हणून समर्थ म्हणाले मरावे परी कीर्ती रूपे उरावे. जय जय रघुवीर समर्थ.